आपण पाहत आहात विश्व न्यूज मराठी, ध्यास विश्वासार्ह बातमीचा. डिजिटल युगातील अग्रेसर नाव विश्व न्यूज मराठी. निनाद कैलास शहा सराफ.
शुद्ध सोनं आणि चांदीचे अक्कलकोट व तालुक्यातील एकमेव दालन. आमच्या येथे हॉलमार्कचे दागिने तयार.
दागिन्यांवर एका वर्षाचा विमा मोफत.
याचबरोबर दागिन्यांची शुद्धता तपासण्याची सोय
आणि पगारधारकांसाठी मासिक हप्त्यावर दागिने खरेदी करण्याची सोय देखील उपलब्ध.
सर्व नवनवीन दागिने आणि व्हरायटीजचे एकमेव विश्वसनीय खात्रीशीर दालन
निनाद कैलास शहा सराफ.
शुद्ध सोनं, पारदर्शी व्यवहार.
आमचा पत्ता कापड बाजार, मेन रोड, अक्कलकोट.
नमस्कार, मी आहे मारुती बावडे. आपण पाहताय विश्व न्यूज मराठी. संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. अक्कलकोट तालुक्यातील उत्तर भागातील शेतकऱ्यांसाठी, नागरिकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. ती म्हणजे आपल्याला माहिती आहे, गेल्या काही दिवसांपासून सोलापूर ते अक्कलकोट बायपास रस्त्याचं काम सुरू आहे आणि सिंदखेडकडे जाणाऱ्या रस्त्यावरती आता बायपास रस्त्याअंतर्गत पुलाची कामं सुरू झालेली आहेत आणि त्या ठिकाणी बोगदा न केल्यामुळे या भागातील शेतकरी आता आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. गेल्या अनेक दिवसांपासून शेतकरी यासाठी आंदोलन करत आहेत आणि प्रशासनाच्या विरोधात रोष व्यक्त करत आहेत, परंतु अद्यापर्यंत प्रशासनानं, अधिकाऱ्यांनी म्हणावी तशी गांभीर्यानं दखल घेतलेली आहे. त्यामुळे आज खासदार dr jaysidheshwar mahaswami यांनी देखील या पुलाच्या ठिकाणी जाऊन पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि या प्रश्नासंदर्भात निश्चितच आपण केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन हा प्रश्न त्वरेने मांडून या ठिकाणी बोगदा करण्यासाठी आपला पाठपुरावा करणार असल्याचं त्यांनी ग्रामस्थांशी बोलताना सांगितलं. आपण बघू शकतोय, खासदार dr jaysidheshwar mahaswami यांनी या ठिकाणी जाऊन पाहणी केली. राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष dilip siddhe यांच्या नेतृत्वाखाली असंख्य शेतकऱ्यांनी खासदार dr jaysidheshwar mahaswami यांच्यासमोर गाऱ्हाणं मांडलं. अक्कलकोट नगरपालिकेची पाईपलाईन देखील या पुलाखालून गेलेली आहे, त्यामुळे भविष्यात देखभाल आणि दुरुस्तीचा मोठा प्रश्न उद्भवणार आहे असं देखील शेतकऱ्यांनी सांगितलं. या ठिकाणी बोगदा सोडला तरच हा प्रश्न मार्गी लागू शकतो. यामुळे परिसरातील शेतकऱ्यांची, गावातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. अधिकाऱ्यांनी चुकीचा सर्वे करून या ठिकाणाहून मोठा पूल केलेला आहे. या ठिकाणी बोगदा आवश्यक होता अशा प्रकारची मागणी देखील नागरिकांनी खासदार dr jaysidheshwar mahaswami यांच्याकडे केली. यावेळी बोलताना खासदार dr jaysidheshwar mahaswami काय म्हणाले ते बघूयात.
21 रविवार रोजी कुरनूर, मोट्याळ, सिंदखेड यावरून जाणारे जो बायपास रोड आहे, महामार्ग आहे, त्या ठिकाणी मान्यवर श्री दिलीप शिंदे यांच्या आग्रहानुसार स्पॉट ठिकाणी आल्यानंतर असं निदर्शनाला येतं आहे. येथून नगर परिषदेसाठी गेलेला जो पाणी पुरवठाचा पाईपलाईन आहे तो पाईपलाईन या महामार्गाच्या खाली येत असल्याकारणाने भविष्यकाळात एखाद्या वेळेला त्या पाईपलाईनना मेंटेनन्सची जर परिस्थिती आली तर असं वाटतं महामार्गाच्या खाली येत असल्याकारणाने मेंटेनन्स भविष्यकाळात होणार किंवा नाही ही परिस्थिती तत्वसह निदर्शनाला येत असल्याकारणाने बरेच गावकऱ्यांचेही सुद्धा प्रश्न असल्याकारणाने इथे त्यांच्या मागणीनुसार लहान छोटा हत्ती म्हणा, बैलगाडी म्हणा जाण्यासाठी रस्त्याची मागणी करतायत आणि त्यानुसार त्या बोगद्या खालीवरून जर पाईपलाईनही सुद्धा गेला तर अक्कलकोट शहरासाठी जो पाणी पुरवठा होणारा पाईपलाईन आहे नगर परिषद किंवा अक्कलकोट शहरासाठी सुद्धा फायद्याचा राहणार आहे आणि सिंदखेड मोट्याळ येथील गावकऱ्यांनाही सुद्धा तो फायदा होणार आहे असं निदर्शनाला येत आहे. यासाठी गावकऱ्यांनी आणि दिलीप भाऊ सिद्धेंनी सर्वांचं बाजू मांडलेलं आहे, परीक्षण केली आहे, त्यांचं निवेदनही सुद्धा मला प्राप्त झाले आहेत. त्या अनुषंगाने केंद्रीय मान्यवर श्री नितीन गडकरी साहेबांची भेट घेऊन अपॉइंटमेंट घेतो. अपॉइंटमेंट मिळाल्याबरोबर मी दिलीप भाऊंनासुद्धा निदर्शनाला आणून देतो. भगवंताची कृपा असू द्या.
प्रयत्न मात्र निश्चितच करणार. वर्क ऑर्डर झालेला आहे, कामही सुद्धा प्रगतीपथावर आहे. अशा वेळी सर्वच बाजूरित्या त्यांना समजावून सांगून कल्पना द्यावी लागेल. तो प्रयत्न मी प्रामाणिकपणे करणार.
अक्कलकोटपासून सिंदखेड, मोट्याळ, किणे, कुरनूरला जाणारा गेल्या वर्षी 100 वर्षापूर्वीचा पारंपरिक रस्ता अक्कलकोट शहरातील ग्रामीण भागातील लोक वापरतात. या रस्त्यावरून बायपासचा रोड गेलेला आहे. काम अक्कलकोट सोलापूर प्रगतीपथावर आहे आणि काम चांगलं होत आहे. अशा परिस्थितीत या ठिकाणी जे अक्कलकोटहून सिंदखेडला, मोट्याळला, कोणाला जाणारे लोक आहेत, या ठिकाणी पूल आल्यामुळे सगळ्या लोकांना अतिशय अडचण होत आहे. सगळ्यात महत्त्वाचं कारण अक्कलकोट शहराला 3 पाणीपुरवठ्याच्या योजना आहेत. एक अक्कलकोट ते कुरनूर, दुसरी हाळचिंचोळी ते अक्कलकोट आणि तिसरी हिळ्ळी. हिळ्ळी पाईपलाईन गेल्या 10 वर्षापासून बंद आहे आणि त्याचं अंतर देखील 35-36 किलोमीटर आहे. हाळचिंचोळीची पाईपलाईन असून नसल्यासारखी आहे. कुरनूरची 10, 8, 10, 15 वर्षाखाली केलेली पाईपलाईन ही अक्कलकोटला पाणीपुरवठ्यासाठी कमी खर्चामध्ये योग्यरीती पाणीपुरवठा होणार आहे आणि होत असतो आणि यातूनच आजपर्यंत पाणीपुरवठा चालू आहे. परंतु या ठिकाणची पाईपलाईन या सिंदखेड रस्त्यावरून हे पूल क्रॉस करून जात असताना त्या मोठ्या पुलाच्या खालून ही पाईपलाईन गेलेली आहे आणि या पुलाचं काम आज सध्या चालू आहे. 60 ते 70 फूट हाईट या पुलाची येणार आहे. भविष्यात जरी पाईपलाईन खराब झाली तरी संपूर्ण पूल पाडून ते काम करावं लागेल. ते न परवडणारं अतिशय महागडं खर्च आहे. त्यावेळेस नगरपालिकेला खर्च झेपणार नाही आणि त्यावेळेस हे केंद्राचे लोक हात वर करतील, आम्ही काय करू शकणार नाही, अशी परिस्थिती निर्माण होईल. आदरणीय आमदारांना आणून दाखवलं, सगळ्या लोकांना दाखवलं. काल खासदार साहेबाला आदरणीय खासदार साहेब महास्वामीजी यांना विनंती केल्यानंतर आज ते मी समक्ष बघायला येतो असा आम्हाला आदेश दिले आणि आम्ही विनंती केल्यानंतर आज ते इथं समोर समक्ष आले, बघितले, त्यांच्याही लक्षात आले की खरंच खरं अक्कलकोटकरांच्या पाणीपुरवठ्याची भविष्याची अडचण या पाईपलाईन निश्चित होणार आहे. एक खासदार या नात्यानं त्यांनी आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन आल्याबद्दल पहिल्यांदा प्रथमतः त्यांच्या चरणी नमनून त्यांना धन्यवाद देतो आणि सर्वांच्या या कामाला तर या दिल्लीला जाणार आहेत आणि उद्या परवा दिल्लीला गेल्यानंतर आदरणीय देशाचे रस्तामंत्री गडकरी साहेबांची वेळ त्यांनी घ्यावी, आम्हाला आदेश द्यावा, आम्ही विमानाने येऊ, आम्ही जरी नाही आलो तरी आपण आपल्या स्तरावर या लोकांचं काम त्या ठिकाणी आपल्या अक्कलकोटकरांचं काम हे खासदार या नात्यानं आपण तिथं मांडून ह्या पाईपलाईनसाठी व्यवस्थित बोगदाकरण करून द्यावा, अशा प्रकारच्या हक्काचं साकडं आपणा सर्वांच्या वतीने घालतो.
मी मारुती बावडे, आज इथं या पुलाच्या ठिकाणी मी उभा आहे. आज खासदार dr jaysidheshwar mahaswami यांनी देखील या पुलाच्या संदर्भातल्या मागणीला भेट दिलेली आहे आणि या भेटीच्या अनुषंगानं काही शेतकरी आपल्या सोबत आहेत. शेतकऱ्यांना आपण विचारूयात की काय नेमकी या ठिकाणी अडचण आहे.
हा नमस्कार. हा आमचा सिंदखेड मोट्याळ कुरनूर चुंगी हा पूर्वापार आलेला रस्ता या बायपासमुळे आमचा रस्ता पूर्णपणे बंद करून आम्हाला जो रस्ता दिलेला आहे तो रस्ता तर रॉंग साईड आहे आणि तिथं अपघात होण्याचे खूप चान्सेस जास्त आहेत. तरीसुद्धा आम्ही वारंवार दिलीप भाऊ असतील, आमचे शेतकरी असतील, वारंवार तक्रार करून सुद्धा हे कॉन्ट्रॅक्टदार काही ऐकायला तयार नसल्यामुळे दिलीप भाऊंनी एक वर्ष झालं लढा देत आहेत, तरीसुद्धा कुणी दाद घेत नसल्यामुळे आता अक्कलकोटच्या पाणी पुरवठ्याच्या पाईपाचा प्रश्न हा मोठा गंभीर असल्यामुळे आज दिलीप भाऊंनी खासदार साहेबांना येथे येण्याची विनंती केली होती आणि सर्व शेतकरी मिळून आज त्यांना आम्ही आमचं घराणं सांगितलेलं आहे. आज आमचे जनावरं असतील, बैलगाडी असेल, आम्ही इकडून घेऊन जाता येत नाही, म्हणून आम्हाला एक छोटंसं बोगदा करून द्यावा अशी आम्ही त्यांना विनंती केली आहे.
अक्कलकोट शहरापासून 1 किलोमीटर अंतरावर या कामाचं जे स्वरूप आहे ते अगदी चांगल्याच पद्धतीने व्हायला लागलं आहे, परंतु या गावकऱ्यांची आणि शेतकऱ्यांची खूप पिळवणूक होत आहे. त्यामुळं त्या ठिकाणी बोगदा सोडून त्यांनी आम्हाला सहकार्य करावं एवढी.
या बोगद्याच्या संदर्भात शेतकऱ्यांच्या भावना या तीव्र आहेत. आपण आणखी काही शेतकऱ्यांशी बोलूया.
ह्या दिलीपभाऊ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 1.5 वर्षापासून ह्या बोगद्यासाठी आम्ही लढा देत आहे. तरी ह्या जॉईंट डायरेक्टर पोलीस स्टेशन सर्वीकडे आम्ही निवेदन देऊन सुद्धा 2 वेळा रस्ता रोको झाला, तरी ह्या संबंधित अधिकाऱ्यांनी याची दखल न घेता त्यांनी शेवटी रस्ता बंद केला आहे आणि रोज हजारो लोक जाण्या येण्याचा प्रश्न आहे. आणि मेन म्हणजे इथं पाण्याचा प्रश्न हा तुरनूर धरण होऊन पाईपलाईन गेलेला आहे आणि ह्या पाईपलाईन जर भविष्यात जर ह्या पाईपलाईन फुटला तर हे अक्कलकोटचं पाणी पुरवठा पूर्ण बंद होईल. त्यामुळे ह्या जय सिद्धेश्वर महाराजांनी दिलीप भाऊ शिंदेच्या नेतृत्वाखाली त्यांनी आश्वासन दिले आहे. नितीन गडकरी साहेबांकडे त्यांनी अपॉइंटमेंट घेऊन त्यांनी हे काम करण्याचे हे दिले आहे. तर
मुख्याधिकारी सचिन पाटील यांनी सुद्धा 2 दिवसापूर्वी या रस्त्याची आणि या बोगद्याची पाहणी केलेली होती आणि त्यानंतर हे काम 4 दिवस झालं बंद आहे. दिलीप भाऊ, मला हे सांगा की तुम्ही जर रस्त्याचं काम अशाच पद्धतीने चालू राहिलं तर आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
जर अशाच प्रकारे वारंवार सांगून वारंवार सांगून जर राज्य शासन, केंद्र शासन दखल घेत नसेल, कारण सगळ्यामध्ये पाणी पुरवठा हे अत्यावश्यक सेवामध्ये मोडतो आणि गेले 40 वर्ष आमच्या माता भगिनी डोक्यावर पाणी आणून केस गेलेले आहेत. आत्ता कुठं अक्कलकोट ते कुरनूर पाणी पुरवठा सुरळीत चालू आहे गेल्या 7-8 वर्षापासून. जर या कामाला पाईपलाईन खाली गेल्यानंतर अत्यावश्यक सेवेला जर तुम्ही ब्रेक लावत असाल तर आम्ही निश्चितच फार मोठ्या आंदोलन करू, उपोषण करू. हे काम चालू देणार नाही. हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. कदम साहेब या कामाचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. ते खासदार साहेब फोन लावलं तर घेत नाहीत, पत्रकार फोन लावलं तर घेत नाहीत, आम्ही फोन लावलं तर घेत नाहीत, नगराध्यक्ष फोन लावलं तर घेत नाहीत. तर त्यांना जर त्यांच्या पदाच्या एवढं घमेंड आलं असेल तर त्यांची जागा देखील त्यांना दाखवावी लागेल. कारण तुम्हाला जनतेसाठी जनतेच्या करामधून आलेली पगार तुम्हाला मिळते आणि जनतेच्या कामासाठी तुम्हाला नेमलेलं असताना तुम्हाला खासदार आमदाराच्या फोनची जर कदर नसेल तर तुमची जागा देखील मी निश्चित दाखवीन. हे आपण देखील या बाईकच्या माध्यमातून लक्षात ठेवावं आणि निश्चितच हे काम जय सिद्धेश्वर महाराज दिल्लीच्या ठिकाणी आपली व्यथा मांडून निश्चित करून देतील. त्यांना जर यश आलं नाही तर मी आंदोलनाच्या माध्यमातून छेडल्याशिवाय सोडणार नाही.
धन्यवाद. बोगद्याच्या संदर्भात एक अतिशय शेतकऱ्यांची आक्रमक भूमिका आहे आणि या प्रकरणाची त्वरित अधिकाऱ्यांनी तसंच लोकप्रतिनिधींनी दखल घ्यावी अशा प्रकारची विनंती शेतकरी करत आहेत. कॅमेरामॅन विक्रांत पिसेसह मी मारुती बावडे, अक्कलकोट.
आजच आमच्या विश्व न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. रोजच्या ताज्या बातम्यांसाठी आमच्या ट्विटर, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि आमच्या www.vishwanewsmarathi.com या वेबसाईटलाही एकदा अवश्य भेट द्या. विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.